A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
जुन्नर तालुक्यातील चिंचोली काशिद ग्रामपंचायत ही ग्रामपंचायत भारत सरकारच्या पंचायती राज विभाग U N S D O तर्फे राबवण्यात आलेल्या Panchayat Raj Development Index P R D I नुसार स्टार रेटिंगमध्ये सर्वोत्कृष्ट ग्रामपंचायत म्हणून निवड झाली आहे. या उत्कृष्ट कामगिरीबद्दल ग्रामपंचायतीचे प्रथम नागरिक सरपंच श्री खंडूशेठ शंकर काशीद यांना एव्हीपीने खास बोलते केले.
नमस्कार. अ, ग्रामविकासामध्ये वेगवेगळ्या योजना राबवताना सध्या युनायटेड नेशन म्हणजे संयुक्त राष्ट्रसंघाने विकासाची काही तत्त्व ठरवून दिलेली आहेत. जी सतरा तत्त्व युनायटेड नेशनने ठरवली, त्याच्यापैकी भारत देशाने नऊ तत्त्व स्वीकारली आणि त्या नऊ तत्वांच्या अनुषंगाने ग्राम प्रशासनाचा विकास करत असताना आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करतो आहे त्या क्षेत्रामधली सर्वोच्चता आणि उत्तमता गाठण्यासाठी प्रत्येक सरपंच काम करत असतो. याच अनुषंगाने आपण आपल्या गावामध्ये जी नऊ प्रिन्सिपल आहेत, त्या नऊ प्रिन्सिपलच्या आधारे काम केलं आणि त्या अनुषंगाने तालुका पातळीवरचं प्रथम सर्वोत्तम ग्रामपंचायत ठरण्याचा मान चिंचोली ग्रामपंचायतला मिळाला. त्यामध्ये एकशे त्र्याऐंशी गावं आणि एकशे चव्वेचाळीस ग्रामपंचायती आहेत. आता सर्वोत्तम ठरली म्हणजे पहिला नंबर आहे आणि नऊचे नऊ उद्दिष्टांमध्ये आपण चांगले मार्क घेऊन सर्वोत्तम ठरलेलो आहोत.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.